प्रेक्षको नमस्कार. निवडणूक जशी जवळ येते तशी रंगात येते. खरं तर उमेदवारी अर्ज भरण्याचा अगदी उद्याचा शेवटचा दिवस राहिलेला आहे. अनेक उमेदवार आहेत, मग ते पक्षाचे आहेत, काही अपक्ष आहेत, ज्यांना इच्छा वाटते की आपण ही लोकसभा निवडणूक लढावी, ते अनेक उमेदवार आपला उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. खरं तर मावळ लोकसभा मतदारसंघ, या मावळ लोकसभा मतदारसंघावरती अनेक राजकीय, अनेक सामाजिक आणि अनेक मतदार यांचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर मावळ लोकसभा मतदारसंघाची जी आत्तापर्यंत निवडणूक दुरंगी होईल असं आपण पाहत होतो, यामध्ये महायुतीचे उमेदवार जे विद्यमान खासदार आहेत श्रीरंग आप्पा बारणे आणि जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते संजोग वाघेरे पाटील, हे दोन उमेदवार ज्यांना आपण या निवडणुकीच्या मैदानात पाहत होतो. मात्र आजच्या या पंचवीस एप्रिल रोजी या निवडणुकीमध्ये एक ट्विस्ट आलेला आहे. vanchitbahujanaghadi, खरं तर vanchitbahujanaghadi ह्या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी देईल की नाही असा प्रश्न अनेकांना पडला होता. वंचितने या ठिकाणी आपली एक खेळी खेळून या ठिकाणी एक उमेदवार दिलेला आहे आणि ते उमेदवार स्वतः आत्ता आपला आवाजच्या स्टुडिओमध्ये आहेत. आपल्या समेत आहेत madhavijoshi madam, आपलं स्वागत आहे आपल्या आवाजच्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार, जय भीम, जय शिवराय.
आज आपण आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काय सांगाल, तुम्हाला मावळच्या मतदारांनी का निवडून दिलं पाहिजे? तुमच्या मनातले काय प्रश्न किंवा मतदारांचे काय प्रश्न आहेत जे तुम्हाला सोडवायचे आहेत?
सर्वात प्रथम मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षामध्ये आहे आणि बाळासाहेब आंबेडकरांचं मी मनपूर्वक धन्यवाद देईन की त्यांनी मला निवडलं. एक महिला, महिलेची शक्ती आणि महिला काय करू शकते, मला वाटतं हे त्यांनी जाणलं असेल म्हणूनच त्यांनी मला आज उमेदवारी दिली. आणि जे आपले सर्व पक्षश्रेष्ठी आहेत, अनिल अण्णा असतील किंवा तेलंगणे सर असतील आणि महिला वर्ग, यांनी माझ्यावरती विश्वास टाकलेला आहे आणि त्या विश्वासाला पात्र होईन आणि खासदार होऊन दाखवेन हे नक्की आहे.
आज तुमचा उमेदवारी अर्ज तुम्ही भरला, आम्ही पाहिलं हजारो कार्यकर्ते, हजारो समर्थक तुमच्या ह्या रॅलीमध्ये उपस्थित होते. मावळ लोकसभेची तुम्ही निवडणूक लढताय, तुमचा ह्या राजकारणाचा वसा कसा राहिलेला आहे, तुमचं सासर काय, तुमचं माहेर काय आणि का तुम्हाला ही लोकसभा निवडणूक लढवू वाटली? आधी काही तुम्ही निवडणुका लढल्या आहात का?
नाही, पहिल्या तर काही नाही, ही माझी पहिलीच आहे. म्हणजे राजकारणातलं र हा सुद्धा मला माहीत नाही.
बरं
आणि समाजसेवा म्हणाल तर माझ्याकडे भरपूर आहे.
बरं
लहानपणापासून आईचा वारसा आहे. आई दवाखान्यामध्ये होते, हां, सरकारी दवाखान्यामध्ये होती, त्यामुळं आई आपली काय करते तर गरीब लोकांची सेवा, त्यांच्यासाठी धावून जाणं, रात्र दिवस पाऊस ऊन वारा, हे नर्स लोकांना किंवा जे हॉस्पिटलमध्ये काम करतात ह्यांना माहीत नाही आहे.
बरं हं. बरं हं. हं. हो.
आणि तेच रक्त माझ्याकडे आहे आणि ती समाजसेवा आणि तो जो एक भावना होती जी आपल्या हृदयाला टच करून जाते, समाजसेवा आणि गरिबांना मदत.
हम्म. हम्म. हम्म.
जरी आपण एखाद्या रस्त्यावरती जरी फिरणारा मुलगा बघितला तरी आपल्याला वाईट वाटतं आणि हेच माझ्या बाबतीत झालेलं आहे.
हम्म.
आई आपली एवढं करते, मग आपण का नको, म्हणून मग मी नर्सिंग केलं.
बरं. बरं.
आणि माझं सासर कर्जत असलं तरी माहेर माझं सातारा आहे.
हम्म. वाह.
अजिंक्य तारा जर माहीत असेल तुम्हाला.
हो.
आणि आपले जे छत्रपतींचे जे वंशज आहेत उदयनराजे भोसले, त्यांचा सातारा बालेकिल्ला आहे.
हम्म. हम्म. बरं.
त्या पावनभूमीतून मी जन्मलेली आहे आणि तो एक वसा माझ्या पाठी आहे की राजांच्या भूमीत मी आहे.
बरं.
राजांनी आपल्या काय काय केलेलं आहे, आपण सुद्धा थोडंसं करावं.
हम्म. केलं पाहिजे.
आमच्या इकडे किल्ले, डोंगर भरपूर प्रमाणात आहेत आणि आम्हाला एकच आहे की आमचे डोंगर, किल्ले, नदी नाले वाचले पाहिजेत.
बरं.
त्याच्यामुळं आम्ही कधी ट्रेकिंगला किंवा साफसफाई हे आमचे नर्सिंग म्हटल्यानंतर हो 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 कारण नर्सिंगमध्ये एक विषय असतो समाजसेवा आणि social media, social social work.
हम्म. सामाजिक उपक्रम सा का कायम राबवत आलेला आहात. हो. हम्म. work.
त्याच्यामध्ये जाऊन गावोगावी जायचं, लोकांच्या भेटी घ्यायच्या, नंतर भरपूर काही असतं त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
ते करत करत मग हा एक वसा माझ्या मनामध्ये आला.
बरं.
आणि जेव्हा लग्न होऊन इकडे आले तेव्हा सरांचं वेगळं आहे सगळं.
हम्म. सर म्हणजे तुमचे मिस्टर, त्यांचं नाव?
माझे मिस्टर, येस, नरेश जोशी,
बरं. त्यांचा व्यवसाय?
त्यांचा बिझनेस बिझनेस म्हटलं तर लँडिंग, नंतर हॉटेलिंग, हे ते त्यांचे विष आहेत बिझनेस.
बरं. बरं. बरं.
पण त्यांना एक असं वाटत होतं की थोडंसं खालचा जो आपला भाग आहे, हां, तो थोडंसं आदिवासी पट्टा आहे, ठाकूरवाड्या, हो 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 आदिवासी वाड्या, ठाकूरवाड्या हे प्रकार आमच्या इकडे खूप आहेत.
वर्ग आहे. हम्म. म्हणजे कर्जत तुम्ही ज्या भागात राहतात. बरं. बरं.
त्याच्यामुळं त्यांना थोडं, आणि त्यांचा जन्म शेतकरी घराण्यातला आणि गरिबीतून आलेला, त्यामुळं हे प्रसंग दुसऱ्यांवरती नको यायला, की जी आपण गरिबी भोगलेली आहे ती दुसऱ्यांना नको.
बरं. हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर त्यांचा एकच विषय होता की आपण काहीतरी समाजासाठी करावं, हाच एक <laughs> ध्यास घेऊन आम्ही येस
म्हणजे समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो या भावनेतून तुम्ही या निवडणुकीत खरं तर उतरला आहात.
नक्कीच.
पण राजकारणाचा काही तुम्हाला पिंड आहे का? तुम्ही आधी कधी एखादी ग्रामपंचायतची निवडणूक लढली का? तुमच्या घरात कोणी लढले का? तुम्ही थेट खासदारकीची निवडणूक लढताय.
असं कुठल्या कायद्यामध्ये किंवा कुठल्या पुस्तकात लिहिलेलं नाही आहे की जर राजकारणाचा वारसा असेल तरच निवडणुका लढाव्या. त्यामुळे मी एक सामान्य स्त्री आहे आणि शेतकरी कुटुंबातली आहे. कुठलाही वारसा नाही किंवा कुठलीही ग्रामपंचायत किंवा कुठली निवडणूक मी लढलेली नाही. डायरेक्ट मी लोकसभेला हात घातलेला आहे.
बरं, तुम्ही समजा उद्या जर का वंचितच्या तिकीटवर आज निवडणूक लढताय, उद्या जर तुम्ही निवडून आलात, तुम्ही खासदार झालात, तर तुमच्या स्वप्नातलं मावळ लोकसभा कसं असेल? तुम्हाला का खासदार व्हायचे, काय प्रश्न तुम्ही प्रामुख्याने सोडवाल?
आपण बघतो की रायगड म्हटलं की दुष्काळ, पाण्याचा भाग थोडासा कमी किंवा पाऊस पडतो पण पावसाळा हा चार महिन्यांचा, नंतर काही पीक आमच्या इकडे येत नाही, फक्त पावसाळ्यात तांदूळ, नंतर काहीच नाही. तर मला एक असं वाटतं आहे की हिरवळी जी असते ती मला रायगडला निर्माण करायची.
बरं, म्हणजे दुष्काळमुक्त रायगड करायचं आहे.
रायगड झालं हे. आणि कसं आहे की जोपर्यंत आपण झाडं लावत नाही किंवा जोपर्यंत आपण कुठलं एक प्रकल्प किंवा त्याचं नियोजन करत नाही तोपर्यंत कुठल्या एक गोष्टी होत नाहीत. तर त्यासाठी मला प सगळ्यात प्रथम म्हणजे झाडं लावायचे की जेणेकरून आपल्याकडे पाण्याचा साठा जो आहे तो वाढेल आणि त्याच्यातूनच जे काही आपण शेती पिकवू त्याच्यातून उद्योग निर्माण होतील, त्याच्यातून मुलांना काही ना काहीतरी धंदे निर्माण होतील. आमच्या इकडे कंपन्या भरपूर आहेत पण तिथे स्थानिक मुलांना किंवा स्थानिक लोकांना स्थान नाही आहे.
बरं.
सगळी बाहेरची लोकं आहेत, मुलं गे खूप शिकलेली आहेत पण त्याचा उपयोग त्या कंपन्यांना नाही आहे, तिथं बाहेरच्याच लोकांचा <laughs> उपयोग आहे.
बरं. हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे स्थानिक युवकांना जे रोजगार पाहिजे, कंपन्या आहेत मात्र त्यांना रोजगार स्थानिकांना नाही, तिथं बाहेरचे मुलं येऊन रोजगार त्या ठिकाणी करतायत.
नाही. नक्कीच नक्कीच मला रोजगारी नक्कीच ज्या कंपन्या आहेत किंवा अजून मोठमोठे प्रकल्प येणार आहेत आमच्या इथे किंवा सरकारद्वारे ज्या काही योजना असतील किंवा त्यांच्या थ्रू कुठले लघुउद्योग असतील तर त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे की जेणेकरून जायचं म्हटलं तर आमचे डोंगरवाड्या डोंगरपाड्या किंवा आदिवासीवाड्या, ठाकूरवाड्या ह्या प्रकार खूप आहेत की डोंगरावरती घरं, तिथून परत मुंबईला जाणं हे त्यांना परवडणार नाही आहे.
मग तो प्रश्न तुम्ही कसा सोडवणार? बरं. बरं. हम्म. हम्म. हम्म.
तर ज्या ज्या तालुक्यामध्ये किंवा ज्या ज्या शहरी भागामध्ये मला जे जे काही करता येईल ते मला प्रथम करायचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
महिला वर्ग जो आहे ना आमचा तो पण खूप सामान्य आहे की चूल जसं पहिलं होतं चूल आणि मूल तोच प्रकार आमच्याकडे आहे.
बरं. हो.
आदिवासी वाड्यांना, ठाकूरवाड्यांना आजही लोकांना कामधंदे नाही आहेत आणि त्याच्यामुळे खूप म्हणजे नको ते वाईट कामं आमच्या इकडे होत चालल्यात.
बरोबर. बरं.
ते एक मला सगळ्यात प्रथम करायचं आहे.
बरं.
बेरोजगारी, महिलांचे प्रश्न, शिक्षण.
बरं.
शिक्षणाचं जर बोलाल तर आत्ता आपण सगळ्या चॅनलला बघतच आलेलो आहोत की जिल्हा परिषदेच्या शाळा बंद व्हायच्या मार्गावरती आहेत.
मार्गावरती.
जर त्या जर बंद झाल्या तर आपण सामान्य वर्गाने काय करायचं, सामान्य वर्गातल्या मुलांनी कुठे शिकायचं?
हम्म. हम्म.
कारण आपण बघतोय की प्रायव्हेटच्या फीज काय आहेत, त्या फीज आपण नाही सांभाळू शकत किंवा भरू शकत.
हम्म. हम्म.
जर मग हे जर होत राहिलं तर आपल्या गरीब मुलांनी किंवा आदिवासी जी आहेत मुलं त्यांच्याकडे नॉलेज आहे, हुशार आहेत, पण जर तिथं शाळाच नसेल तर त्यांनी त्या नॉलेजचा किंवा त्या हुशारीचा उपयोग कुठे करायचा?
उपयोग कुठे करायचा?
तर सगळ्यात प्रथम मला ते एक करायचं आहे की सरकारला एक माझी विनंती राहणार आहे की आमच्या रायगडमध्ये एक मोठं कॉलेज की तिथं सगळे विभाग असतील, म्हणजे पहिलीपासून ते जसं बोलतात पी एच डी, हे सगळे प्रकार जे आहेत, सगळं जे शिक्षण आहे ते मला तिथे आणायचं आहे.
बरं.
आणि हॉस्पिटल आमच्या इथं एक हो आरोग्य म्हणजे आमच्या इथे खूपच बेकार अवस्था आहे की आजसुद्धा डोंगराच्या ज्या वाड्या आहेत झोळीतून महिलांना डिलेवरीसाठी खाली आणावं लागतं.
बरं, आरोग्य. बरं.
तर तो एक प्रकार आहे आमच्या इकडे, तो एक मला मिटवायचा आहे. सरकारचं जरी नाही झालं तर सरकारच्या अनुदानातून किंवा ट्रस्टमधून मला एक मोठं हॉस्पिटल निर्माण करायचं आहे की जेणेकरून माझी जी सामान्य जनता आहे तर त्यांना मला तो एक सुख, त्यांचा जो खरंच त्यांना ज्या गोष्टीची गरज आहे ती गरज मला त्यांना द्यायची आहे.
हम्म. हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी.
हम्म.
पाण्याचा प्रकार आमच्या इथे खूपच बेकार आहे. पाणी म्हटलं ना तर आत्ता आमचं कर्ज जे आहे, शेजारी तलाव आहे पण तो आपल्याला नाही, तो प्रकार झालेला आहे, हा प्रकार झालेला आहे.
बरं. धरण उशाला कोरड घशाला,
आणि तेच थोडंसं तोही बदल करायचे आहेत. रस्ते होत आहेत, सिमेंटच्या काय बोलतात इमारती होत आहेत, सगळं होत आहे, पण त्याच्यामुळे मिळत नाही.
सुविधा तशा बाकीच्यांना मिळत नाही खेड्यापाड्यामध्ये, वस्त्यांमध्ये.
नक्कीच.
तुम्ही वंचितचे उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणूक रिंगणामध्ये आज तुम्ही आज वंचितचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, परंतु तुमच्या समोर जे उमेदवार आहे, एकीकडे आपण पाहतो की विद्यमान खासदार जे श्रीरंग बारणे आहेत ते महायुतीचे आम खासदार आहेत, ते महायुतीचे उमेदवार आहेत की ज्यांचा पक्ष आज सत्तेत गेले दहा वर्षापासून आहे. दुसरे जे उमेदवार आहेत ते या पिंपरी चिंचवड शहराचे माजी महापौर राहिलेले आहेत, ते महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, तुम्ही वंचितचे उमेदवार आहात. या दोन्ही उमेदवारांकडे तुम्ही कसं पाहताय, काय तुमची स्पर्धा आहे, तुम्हाला मतदारांनी का निवडून द्यावं आणि मतदार तुम्हाला का विचारात घेतील मतदान करताना?
सगळ्यात पहिल्यांदा जर मी महिला आहे आणि मला इतिहास घडवायचा आहे की मावळची पहिली खासदार महिला असणार आहे आणि ती वंचितमधून असणार आहे.
खासदार. बरं बरं
जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांसाठी किंवा युवा पिढीसाठी जे कष्ट भोगलेलं आहे किंवा जे न्यायासाठी ते लढलेले आहेत तो न्याय मला आज द्यायचा आहे महिलांसाठी.
बरं.
आणि जसं तुम्ही बोलताय की दहा वर्ष जे खासदार आपल्यासमोर आहेत कशासाठी आहेत, त्यांनी आतापर्यंत काय केलं?
हं. बरं.
खाली तर आमच्या इकडे काही काय कुठला एक प्रकल्प नाही किंवा सुविधा नाहीत. असं बोललं जातं की पाच वर्ष संधी दिल्यानंतर माणसाला पुढच्या संधीची अपेक्षा असते, जर ती संधी मिळाली तर त्याचं सोनं करतात.
हं.
पण आमच्याकडं सोनं नाही, चांदी पण नाही, लोखंडच बोलायची वेळ आली आहे, अशी गत झालेली आहे.
बरं.
मग त्यांना आपण घाबरून का ल थांबायचं? गेले आम्ही एक वर्ष समाजामध्ये फिरतोय, पूर्ण मावळ आम्ही फिरून काढलेला आहे. तर आमच्या इकडे खेडेवाडी, खेडेपाड्यात किंवा आदिवासी पाड्यात गेलो तर कोणाला माहीत नाही आहे की आमचे खासदार कोण आहेत, एवढी वाईट परिस्थिती आहे.
बरं.
ठीक आहेत, ते वयाने मोठे आहेत, अनुभवाने मोठे आहेत आहेत पण प्रत्येक वेळेस एकच किती दिवस? थोडा बदल लोकांना पण माहीत आहे पाहिजे. आणि जर बदल नको असेल, त्यांनी जर काही कामं केली असतील तर बदल नको, जर ते काहीच करत नसतील तर बदल करावाच लागेल ना.
हं.
ह्यांचे फक्त कामं एकच आहेत की याच्या विरुद्ध तक्रारी टाक, अर्ज दाखल कर, ह्यांची प्रॉपर्टी कुठून आली, ह्यांनी काय केलं आहे, हे काय करतायत, ह्यांना जेलमध्ये टाका, ह्यांच्यावरती आरोप टाका, गुन्हे निर्माण करा, एवढी कामं फक्त त्यांनी केलेली आहेत.
बरं.
आणि जर विषय घेतला तुम्ही या दुसऱ्या उमेदवारांचा, तर मला नाही वाटत आहे की जो माणूस दुसऱ्या पक्षातून येत असेल की उमेदवारी मिळायसाठी, तर ते माझ्यासाठी काही आव्हान नाही आहे.
वाघेरे. बरं बरं.
आणि एक महिला आणि महिलेची जी शक्ती आहे ती मला आता दाखवायची.
निवडणूक लढवायचीच होती. आपण पाहतोय की दोन बलाढ्य पक्ष समोर आहेत, तुम्ही वंचितचाच का पर्याय निवडला?
पर्याय निवडला असं नाही, गेले एक वर्ष आम्ही काम करतोय.
बरं
सगळ्या पक्षांमध्ये चर्चा आहे की अशा अशा माधवी जोशी म्हणून आहेत, त्या खासदार, भावी खासदार म्हणून बॅनर लावून फिरत असतात किंवा त्यांची कामंसुद्धा तशी चाललेली आहेत.
बरं. हम्म.
तर थोडंसं नाही मला वाटत आहे की त्या दृष्टीनं त्यांच्याकडे बघावं.
हम्म.
जे पक्ष बदलून येतात किंवा उमेदवारीसाठी पक्ष चेंज करतात ते विकास काय करणार आहेत.
हम्म.
तर ह्या वेळेस फक्त एकच आव्हान करेन की एक चान्स महिलेला द्यावा. एवढ्या वर्ष आपण पुरुषांची सत्ता बघितली आणि जसं पहिले बोललं जातं चूल आणि मूल, स्त्री फक्त तेवढ्यासाठीच असते घरात, तर ती जी प्रथा आहे ती आत्ता आपण मोडून काढावी आणि एक संधी द्यावी, त्याचं सोनं करायचं काम मी करणार आहे.
तुमच्या पुढच्या वाटचालीला मनपूर्वक शुभेच्छा. तर प्रेक्षको, ह्या होत्या आपल्या समवेत मावळ लोकसभा मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार madhavijoshi. खरं तर त्यांचं माहेर सातारा आणि त्यांचं सासर कर्जत. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये असणारे जे काही प्रश्न आहेत, मग तो आरोग्याचा असेल, शैक्षणिक असेल, विकासाचा असेल, बेरोजगारीचा असेल, असं असंख्य प्रश्नांची त्यांना जाण आहे. राजकारणामध्ये जरी त्या नसतील परंतु सामाजिक सामाजिक प्रश्न काय आहेत ते कसे सोडवले पाहिजे ते सातत्याने सामाजिक प्रश्नातून त्या प्रश्नाची सोडवण आजपर्यंत करत आलेले आहे. आणि कुठेतरी एक महिला खासदार या मावळ लोकसभा मतदारसंघातून व्हावी अशी त्यांची इच्छा आहे. त्यांना तो विश्वासही आहे की मावळचा मतदार यावेळेला महिला खासदार म्हणून त्यांना पसंती देतील. तुमचे मनपूर्वक स्वागत आणि तुमचे मनपूर्वक आभार की आपण वेळात वेळ काढून आपल्या स्टुडिओमध्ये आलात आणि तुमच्या पुढच्या राजकीय या संपूर्ण वाटचालीला मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
जय शिवराय, जय भीम.
तर प्रेक्षको, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला तुमचा कुठला त्या ठिकाणी उमेदवार निवडायचा आहे ते तुमची पसंती असेल. शेवटी आपला आवाज निपक्षपातीपणे या स्टुडिओमध्ये जे काही आपले उमेदवार आहे त्यांचं मत, त्यांचं विकासाचं व्हिजन हे तुमच्यापर्यंत मांडण्याचं काम करत आहे. वेळ झाली इथेच थांबण्याची, तोपर्यंत पाहत राहा आपलाआवाज. धन्यवाद.